नुकतंच महानगरपालिकेनं बजेट सादर केलंय दरवर्षी नित्त नियमानं लोकांच्या समोर काहीतरी फुगा फुगवून दाखवायचा कुठला तरी विचारायचा नाही अशा पद्धतीची ही भूमिका महानगरपालिकेची आहे या वर्षी सुद्धा बजेटचा मोठा फुगा त्याने फुगवून दाखवलाय जसं मागच्या वेळी बाराशे साठ कोटीच्या आसपास बजेट होतं ते आता यावेळी त्याने तेराशे पस्तीस कोटीचा सा बजेट साखरा केला आहे महसुली उत्पन्न त्यातलं जर बघितलं तर जवळपास सातशे दहा कोटीच्या आसपास तुम्हाला महसुली उत्पन्न दिसून येते मागच्या वर्षी महसुली उत्पन्न होतं पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी पण आतापर्यंत जर महानगरपालिकेचा आपण अनुभव बघितला तर वीस टक्के ते बावीस टक्क्यापर्यंत तूट महसुली उत्पन्नात आपल्याला दिसून येते तसा जर तुंबळमानाने हिशोब केला तर चालू वर्षी दीडशे कोटीच्या आसपास ही महानगरपालिकेची तूट दिसून येणार महानगरपालिकेनं कोणतीही तरतूद दीडशे कोटीची तूट आली तर काय असा कुठलीही तरतूद त्यांनी त्याच्यामध्ये केलेली नाही आणि ही दीडशे कोटीची तूट आल्यामुळं म्हणजे अजून आलेली नाही पण भविष्यामध्ये येणार याची ये आम्हाला खात्री आहे कारण महानगरपालिकेचा कारभार तशा पद्धतीचा आता पण आम्ही बघतोय या दीडशे कोटीच्या तूट आल्यामुळं जे काही प्रॉब्लेम्स येणार आहेत म्हणजे जी डेव्हलपमेंट अपेक्षित आहे जी महानगरपालिकेनं त्याच्या बजेटमध्ये दिले ती होणार नाही उदाहरणार्थ शाळा जैसे ते पडतील साठ कोटीसाठी त्यांनी साठ कोटी शिक्षणासाठी दिलेत पण जवळजवळ पंचावन्न ते सत्तावन्न कोटी अठ्ठावन्न कोटी पगारावर जाणार आहेत शिक्षण विभागानं नऊ कोटी आतापर्यंत बेसिक स्ट्रक्चर साठी मागितलेत कुठे रंगरंगोटी असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील कंपाऊंड बांधायचे असेल शाळा दुरुस्ती असेल नऊ कोटी मागितलेत पण त्याच्यातली पूर्तता होणं अशक्य होणार आहे मागच्या वेळी त्यांनी सांगितलं होतं रंकाळ महोत्सव घेतो पण पंचवीस लाखाचा रंकाळा मोहोत्सव तरतूद आहे पण तूट असल्यामुळं ती काही करता येणार नाही या सगळ्या गोष्टींमध्ये जर आपण बघितलं महानगरपालिकेची यंत्रणा दिवसेंदिवस झास चालली जर आपण पुरला जाऊन बघितलं महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली तर एक नेहमीच त्यांचं कॉमन उत्तर आहे की आमच्याकडे माणसं नाही एकेका एक अधिकाऱ्याकडे चार चार विभागाचे चार्ज आहेत चार चार विभागाचे प्रभारी पद ते सांभाळत आहेत माणसं भरायची म्हटली तर त्यांना पेमेंट द्यायला पाहिजे पेमेंट द्यायचं म्हटलं तर ती आर्थिक तरतूद याच्यामध्ये दिसत नाही कोंबळे कुंबडीआधी का अंडा आधी अशा पद्धतीच्या या साखळीमध्ये महानगरपालिका अडकले वर्षानुवर्ष दुसरी बांधवांचा असेल त्यांना स्मशानासाठी योग्य ती जागा उपलब्ध होत नाही मागच्या वेळी त्याच्या संदर्भात मोर्चे झाले होते मृतदेह सुद्धा महानगरपालिकेच्या आणि कलेक्टरच्या ऑफिसच्या दारात आरून ठेवले होते तरी सुद्धा याच्यामध्ये कुठं ठोस अशी काय तरतूद आपल्याला दिसत नाही या सगळ्या जर गोष्टी आपण बघितल्या महानगरपालिका प्रचंड मोठ्या कर्ज बाजाराच्या उंबरट्यावर म्हणायला काय हरकत नाही आता जो शंभर कोटीचा रस्त्याचा प्रोजेक्ट आहे आणि दोनशे ऐंशी कोटीचा अमृत जो प्रोजेक्ट आहे याच्यामध्ये तीस टक्के म्हणजे एकशे चौदा कोटी महानगरपालिकेचा निधी आहे पण एकशे चौदा कोटी उभा करण्यासाठी महानगरपालिकेकडं घाण ठेवायला सुद्धा लोक काय मार्केटमध्ये मार्के। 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 काय नाही आहे आणि कर्ज रोख्याच्या स्वरूपात उभा करायचं म्हटलं तर कोण कर्ज देणार परतावा द्यायची शक्यता कमी या सगळ्या गोष्टी महानगरपालिकेनं बजेटमध्ये ज्या काही मांडलेल्या आहेत या आम्ही लोकांच्या समोर मांडण्यासाठी हा फुगा कशा पद्धतीने फुगतोय याच्यावर कंट्रोल आपल्याला करावं लागेल महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी अतिशय प्रामाणिकपणे या कोल्हापुरातल्या सर्वच पक्षांच्या नेत्यांनी सर्वच नगरसेवकांनी ने ने अतिशय प्रामाणिकपणे काम केलं तर महानगरपालिका पुढच्या काळामध्ये टिकेल अशी आमची धारणा आहे आणि आम आदमी पार्टी सातत्यानं तो प्रयत्न करते की महानगरपालिका टिकायला पाहिजे महानगरपालिका जसे चालायला पाहिजे त्याचाच एक हा छोटासा प्रयत्न होता लोकांच्या समोर बजेट मांडूया आणि हा जो काही फुगा आहे हा वस्तुस्थितीमध्ये आणण्यासाठी म्हणजे खरोखर महानगरपालिकेचे अधिकारी सक्षम आहेत ता, काही प्रमाणामध्ये शंभर टक्के सक्षम आहे पण कुठंतरी राजकीय पुढाऱ्यांचं प्रेशर घेऊन कुठंतरी अधिकारांचं प्रेशर घेऊन कुठंतरी छोट्या मोठ्या टक्केवारीच्या भावनेमध्ये गुंतून हे जर असंच चालू राहिलं तर येणाऱ्या दहा पंधरा वर्षाच्या कालावधीत महानगरपालिका कुठं दिसणार नाही वर्षानुवर्ष महानगरपालिका इमारतीसाठी बजेट करते स्वतःच्या पण ते होत नाही कारण तूट असते त्याच्यामुळं इमारतीचा नाळ फोडण्यापेक्षा पुढे काय होणार नाही स्वच्छतेच्या दृष्टिकोनातनं डीसीबीची संख्या वाढायला पाहिजे टँकरची संख्या वाढायला पाहिजे टिप्परची संख्या वाढायला पाहिजे पण बजेटमध्ये तरतूद तुम्हाला कुठं दिसणार नाही नागरिकांशी संवादाचा प्रचंड मोठा अभाव महानगरपालिकेत दिसून येतो या सगळ्या गोष्टी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या पर्यंत आपण पोचवाव्यात लोकांच्या पर्यंत पोहोचवाव्यात जेणेकरून नवीन कोल्हापूर उभारण्यासाठी आपण सगळेच प्रयत्न करू जय हिंद